लागोपाठ सुट्ट्यांमुळे नाशकातील पर्यटन स्थळं गजबजली. बँक, सरकारी कार्यालयांचं कामकाजही राहणार बंद. शनिवार, रविवार आणि सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अशा सलग आलेल्या तीन सुट्ट्यांमुळे बँका, शासकीय कार्यालयांमधील कामकाज बंद राहणार आहे. या सुट्ट्यांमुळे मात्र शुक्रवारी संध्याकाळपासूनच शहरातील पर्यटनात वाढ झाल्याचं तसेच शहरातून बाहेर पर्यटनासाठी जाणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाल्याचं ट्रॅव्हल्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. शहरातील बहुतांश खासगी हॉटेलसह शहरातील एम टी डी सीच्या रिसॉर्टमधील सर्व रूम्स बुक झाल्या होत्या. तीन दिवस लागून आलेल्या सुट्ट्यांमुळे ट्रॅव्हल्सच्या बुकिंगमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली असली तरी दर मात्र जैसे थेच आहे. चैत्रोत्सवानिमित्त नाशिकमधील वणी गडासह त्र्यंबकेश्वर, शिर्डी येथील साईबाबांच्या दर्शनासाठी व पंचवटीतील रामसृष्टी, रामकुंड, तपोवन, कपालेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते. गंगापूर धरणाजवळील बोट क्लबमुळे एम टी डी सीच्या रिसॉर्टसह सुला वाईन्सकडे देखील पर्यटक मोठ्या प्रमाणात दाखल होताना पाहायला मिळत आहे. उन्हामुळे अंजनेरी येथील वॉटर पार्कमध्येही पर्यटकांची मोठी गर्दी झाली आहे. शहरातील पर्यटकांसह मुंबई, पुणे, ठाण्यासह खानदेश, मराठवाडा आणि गुजरात इथूनही शहरात प्रमाण पर्यटक दाखल झाले. Nine news Maharashtra bureau, Nashik.